नमस्कार मॅडम, मराठी चित्रपटात काम करण्याची सुरुवात कशी झाली आणि तुम्ही याकडे कशा वळल्या?
कलेची आवड लहानपणीपासूनच होती मला. त्यातही माझे मिस्टर रंगभूमीवर काम करत होते. या दरम्यानच डवा येथील महाराज आहेत, नंगेनाथ महाराज, तर त्यांच्यावर एक चित्रपट निर्माण करण्याचं काम सुरू होतं आणि राजूदादा इंगळे यांनी मला एक त्यामध्ये एक छोटीशी भूमिका दिली होती. तेव्हापासून मग शॉर्ट फिल्म्स आणि या चित्रपटाचा आपल्या विदर्भातला जो आहे कलाकृती निर्माण करण्याचं, तर त्यामध्ये मग मी येऊ.
तेरव या चित्रपटात काम करण्याची संधी दिली, कुणी दिली आणि तुम्ही तुमचं कॅरेक्टर काय?
अकोल्याला ज्या एकपात्री स्पर्धा झाल्या गणलक्ष्मी करंडक म्हणून, तर त्यावेळेला मी एक एकपात्री प्रयोग सादर केला. त्यावेळेला हरीशदादा इथापे जे ॲग्रो थिएटर चालवतात ते त्या ठिकाणी परीक्षक म्हणून होते आणि त्यांनी माझी ती भूमिका पाहून त्यांना वाटलं की मी अंजनाबाईच्या भूमिकेला न्याय देऊ शकते आणि तिथून मग या चित्रपटासाठी माझी निवड झाली. आणि या चित्रपटामध्ये विदर्भातला पहिला जो शेतकरी आहे ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या बायकोचा रोल मी अंजनाबाई म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे चित्रपटात भूमिका मिळणं हे सोपं आहे का?
<laughs> फार मोठा प्रश्न आहे हा. रंगमंच आणि सिनेमा याच्यात फार तफावत आहे. रंगभूमीवर तुम्ही एखादी भूमिका साकारताना त्यात येणाऱ्या सगळ्या भावभावना आपण एकाच वेळेला दाखवू शकतो, पण चित्रपटात असं होत नाही. चित्रपटामध्ये तुम्हाला प्रत्येक मोमेंट्सला कॅमेरा बदलतो आणि तिथे तुम्हाला त्या मोमेंट प्रत्येक वेळेला दाखवावं लागतात. आणि सिनेमामध्ये काम करणं आणि त्यामध्ये येणं, आपली कला जर चांगली असेल, तुमची जिद्द असेल, चिकाटी असेल, तर तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच यश मिळतं.
या चित्रपटामध्ये जास्तीत जास्त विदर्भातील कलाकारावर भर दिला गेलेला आहे, असं का?
तर असं सांगण्यात येतं की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे हॉलिवूड, boolywood, मॉलिवूड जे आहे याच्यामध्ये नामवंत आणि वंशपरंपरागत अशा चालत आलेल्या जे आहे, म्हणजे बापाने पण काम करायचं, मुलांनी पण काम करायचं, नातवानी पण काम करायचं, ही परंपरा ही मुंबईपासून चालत आलेली आहे. म्हणजे आपण महा भारतामध्ये बघतोच आहे तसं त्या गोष्टी. आणि विदर्भातली कलाकृती विदर्भाच्या लोकांना डावलल्या जातं हे आपण वारंवार पाहतोच आहे, कुठल्याही प्रश्नाला घेऊन जरी केलं. आणि चित्रपट क्षेत्रात जरी काम करत असलं तरी विदर्भ हा मागासलेला आहे. इथे टेक्निक नाही, तंत्रज्ञान नाही आणि कलाकार इतके तगडे असूनसुद्धा त्यांना चान्स मिळत नाही. ही एक शोकांतिकाच आहे आपल्या विदर्भाची. पण तरी आपल्या मातीतला आपल्या माणसांनी तयार केलेला हा चित्रपट आणि याच्यात मग काम करायला मिळालं तर याचा मला फार फार आनंद आहे.
आपल्यासोबत आता ऑनलाईन तेरव या चित्रपटातील भूमिका करणारे किरण खोजे हे आपल्यासोबत जुळलेले आहे. त्यांनाही आपण एक प्रश्न करूया, त्यांच्याही सोबत आपण बातचीत करूया. नमस्कार किरण खोजे मॅडम, आपलं स्वागत आहे. आपण मूळ मराठवाड्यातल्या आणि मराठवाड्याची भाषा ही वेगळी आणि विदर्भाची भाषा ही वेगळी, काय फरक जाणवला, तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही कोणती भूमिका केली, कशी केली आणि कशी साकारण्यात आली?
नमस्कार, मी किरण खोजे. आपण मला तेरव या चित्रपटात जना या शेतकरी महिलेची भूमिका साकारताना बघितलं असेल. तर तेरव या चित्रपटाचं दिग्दर्शन हरीश इथापे यांनी केलेलं आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद हे श्याम पेटकर सरांनी केलेले आहेत आणि या चित्रपटाचे निर्माते आहेत नरेंद्र जिचकर साहेब. त्यांनी खरंच सुंदर पद्धतीने त्यांनी व्यथा मांडलेल्या आहेत. कुठेही या महिला रडत नाहीत, कुठेही चित्रपटात रडगाणं नाहीये, तर आपल्याला एक नवीन उमेद देणारा हा चित्रपट आहे आणि त्याचं सगळ्यात मुख्य श्रेय हे लिखाणात आहे. या चित्रपटाचं पूर्वी नाटकही होतं, हेही श्याम पेटकरांनी लिहिलेलं होतं आणि त्याचं दिग्दर्शन हरीश इथापे सरांनी केलेलं होतं आणि त्यात सुद्धा शेतकरी एकल महिलांनीच काम केलं होतं. या चित्रपटात सुद्धा नव्वद टक्के विदर्भातल्या कलाकार आहेत आणि जर तुम्ही चित्रपट बघाल तर आमचं जे आमचा जो एक ग्रुप आहे महिलांचा, त्याच्यात जना आहे, जनाच्या आसपास इतर काही बायका आहेत, तर त्या बायका सुद्धा एकल शेतकरी महिला आहेत. त्यात कविता ताई आहेत आमच्या, त्यांनी काम केलेलं आहे, सविता ताई, सरिता ताई, मंदा ताई आणि हंसिनी हंसिनी ताई आहेत. हंसिनी ताई या वाशिमच्या आहेत आणि त्यांच्याबरोबरही काम करण्यात खूप मजा आली. त्यांनी अंजनाबाईची भूमिका केलेली आहे या चित्रपटात आणि जना आणि अंजनाबाई ह्या नेहमी सतत सोबत असतात. अंजनाबाईंनी जनाचा संघर्ष बघितलेला आहे असं चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा तेरव हा चित्रपट एकल महिला कामगारांचा, एकल महिला शेतकऱ्यांसाठी तर आहेच आहे, पण त्याचबरोबर पुरुषांसाठी आहे, महिलांसाठी आहे आणि सर्व कुटुंबासाठी हा अतिशय महत्त्वाचा चित्रपट आहे. विषय अतिशय गंभीर आहे याच्यात.
लेखक श्याम पेटकर यांच्या लेखनाबद्दल तुम्ही काय बोला?
सर, चित्रपट पाहिला आणि त्यावेळी त्याच्यातले जे डायलॉग्स आहेत सर, तर ही डायलॉग म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट, त्यातला प्रत्येक एक डायलॉग असं वाटेल की हा माझाच आहे, माझ्याच बांधवाचा आहे, माझ्याच भगिनीचा आहे. दैनंदिन जीवनात घडणाऱ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याही इतक्या सुंदरतेनं लिहिल्या गेलेल्या आहेत. त्यांचे डायलॉग पण फार सोपे सोपे आहेत आणि फार मनाला भावणारे असे डायलॉग आहेत. तर त्यातलं एक वाक्य आहे की तेरव जेव्हा हा चित्रपटाचं हे झालं की आपण नवरा मरून जातो आणि र घरात सगळा रडापडा होतो, सगळ्या बाया जमतात, माणसं जमतात आणि बाईच्या आयुष्याला तिथून पुढे कुठलं कसं वळण लागणार आहे, है ना, की नवरा गेल्यानंतर तिच्या आयुष्यात नुसता अंधार राहणार आहे. पण हा नवरा त्या कष्ट करण्यासाठी भिला, मा मागे राहिला, पण ही बाई म्हणून ती आता ती तशी राहणार नाही आहे, मागे राहणार नाही आहे. तिने उठायचं आहे, संघर्ष करायचा आहे. तो रडत मे गेलाय, पण आपण रडायचं नाही, आपल्याला लढायचं आहे. हा एवढा सुंदर सुंदर डायलॉग आहेत त्याच्यामध्ये की तो कष्ट करायला भ्याला आणि मेला, पण आता आपण रडायचं नाही, त्याच्यासाठी रडायचं नाही. आणि तेरव मंडळ हे मग अशाच या एकल महिलांचा हा संघ आहे की ज्याच्यातून महिलांसाठी नवी दिशा देणारं जे पात्र आहे ते या चित्रपटात दाखवले गेले आहे.
Thank you madam.